तव तेजाचा एक अंश दे, तव धैर्याचा जरा स्पर्श दे, स्पर्शातून त्या दाही दिशा द्रुत, उजळून टाकू पुसू पानिपत. जय शिवराय मित्रांनो, मी शिवव्याख्याता madhukarbodke आणि आपण वाचतोय डॉक्टर राज जाधव लिखित बर्हिजी नाईक ही कादंबरी. कथेचे निवेदक आहेत बर्हिजी नाईक. फतेखानाची शिकस्त झाली. बाजी पासलकरांच्या वीर मरणाचे दुःख करावे की स्वराज्याच्या पहिल्या मैदानी विजयाचा आनंद साजरा करावा या द्विधा मनस्थितीत आम्ही सर्वजण होतो. राजांनी बाजी पासलकरांच्या वीर मरणाचा यथोचित सन्मान केला. त्यांचे पद त्यांच्या मुलाकडे सोपवले. त्यांच्या घरची सर्व वास्तपुस्त घेतली. आपल्या माघारी राजे आपले कुटुंब उघड्यावर पडू देणार नाहीत ही खात्री बाजी पासलकरांना होती. राजांनी त्यांच्या मागे त्यांच्या परिवाराचा नितांत सांभाळ केला. खळद बेलसरचा तो रणसंग्राम संपून एकही दिवस उलटला नव्हता आणि विजापुराहून स्वतः विश्वास खबर घेऊन आला. विश्वास हा विजापूरला असलेल्या नाना आणि माझ्यातला धागा होता. नानांनी पाठवलेली खबर शहानिशा करून माझ्यापर्यंत हेरापर्यंत पाठवणे हे त्याचे काम होते. विश्वास स्वतः आला म्हणजे माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली. विश्वास मला भेटला. त्याने कसलेही सोंग घेतलेले नव्हते. विश्वास विश्वास म्हणूनच भेटायला आला. मला त्याचे अजून आश्चर्य वाटले. त्याला कोणी ओळखले तर? मी त्याला त्याबद्दल जाब विचारणार होतो, परंतु विश्वासच्या चेहऱ्यावरचे भाव बघून माझ्या मनात कितीतरी प्रश्न उठले. तो काहीच बोलत नव्हता. त्याने नेहमीप्रमाणे नाईक म्हणून मला नमस्कार सुद्धा केला नव्हता. माझ्या मनात शंका कुशंकांनी उत्मात करायला सुरुवात केली. विश्वास माझ्यासमोर खाली मान घालून उभा होता. काय खबर विश्वास? त्याला बोलते करण्यासाठी मी प्रश्न विचारला. तो प्रश्न ऐकून विश्वास मटकन खाली बसला आणि ओक्साबोक्शी रडायला लागला. मी हादरून गेलो. कितीतरी मोठा आघात झाला तरी चेहऱ्यावरचे भाव तसूभर सुद्धा बदलू न देण्याचे कसब हेराच्या अंगी असावे लागते.
आणि विश्वास पट्टीचा हेर होता. त्याला त्या सर्व कला अवगत होत्या. मी तडकन उठून त्याच्याकडे गेलो. मला जवळ आलेला बघून विश्वास मला बिलगला आणि रडू लागला. बहिर्जी. त्याने माझा बहिर्जी म्हणून एकेरी उच्चार केला. मला त्याच्या दुःखाच्या व्याप्तीचा अंदाज लागला. त्यापुढे त्याच्या तोंडून शब्द फुटत नव्हते. मी त्याला सावरत बोललो, विश्वास शांत हो आणि काय झाले ते सांग. आपण शिवबाराजांचे हेर आहोत. हे असले भावनांचे मुक्त प्रकटीकरण आपल्याला शोभत नाही. तुझ्या ह्या भावनेच्या उद्रेकापोटी आणलेली खबर राजांना द्यायला वेळ लागला तर राजद्रोह होईल. मी त्याला त्याच्या कर्तव्याची आठवण करून दिली. ती मात्र उपयोगी पडली. शिवबा राजे, राजद्रोह, हेरांचा हेरधर्म हे शब्द ऐकल्यावर मात्र विश्वास सावध झाला. त्याने मला मारलेली मिठी सोडली. आपले डोळे पुसले. तो ताठ उभा राहिला. नेहमीप्रमाणे त्याने कमरेत वाकून नमस्कार केला आणि काही घडले नाही अशा पावित्र्यात हेर आपल्या नायकाला खबर सांगतो तसा तो खबर सांगू लागला. नाईक, दोन अतिशय वाईट खबरा आहेत. थोरले महाराज शहाजी राजांना आदिलशहाच्या सरसेनापती मुस्तफा खान आणि बाजी घोरपडे यांनी कपटाने कैद केले. ते ऐकून माझ्या उभ्या अंगाला थरकाप सुटला. काय? थोरले महाराज? होय नाईक. मुस्तफा खान आणि बाजी घोरपडे थोरल्या महाराजांच्या मेहमान नवाजीचे नाटक करून राजांसोबत रात्री उशिरापर्यंत गंजिफा खेळले. मुस्तफा खानाच्या खास सेवकाने शहाजी राजांच्या सरबताच्या पेल्यात गुंगी आणणारे औषध टाकले. महाराजांना गुंगी आली. ते शुद्धीत नसताना आणि भल्या पहाटे राजांची छावणी निद्रिस्त असतानाच त्यांनी छावणीवर हमला करून छावणी उद्ध्वस्त केली आणि अर्धवट शुद्धीत असलेल्या थोरल्या राजांना कपटाने कैद केले. इतकेच नाही तर आदिलशाही दरबारात पेश करावे म्हणून मुस्तफा खानने महाराज साहेबांना अफजल खानाच्या हवाली केले. नाईक, विश्वास त्या वाक्यावर थांबला, परंतु थोड्याच वेळात स्वतःला सावरत तो बोलू लागला. आयुष्यभर एखाद्या स्वतंत्र आणि सार्वभौम राजासारखा थाट जपून राहिलेल्या आपल्या थोरल्या राजांची अफजल खानाने अक्षरशः धिंड काढली. विजापूरच्या हमरस्त्यावरून बाजारपेठांमधून त्यांना एखाद्या गुन्हेगारासारखे मिरवत नेले. महाबली शहाजी राजांची शान त्या अफजल खानाने धुळीस मिळवली.
विश्वास आपल्या मनात उसळणाऱ्या भावनांचा कल्लोळ आवरून त्याला सांगावीशी न वाटणारी आणि मला ऐकू न वाटणारी खबर निर्विकार होऊन सांगत होता. गुप्तहेरांना भावनेचा उद्रेक करून चालत नाही असे थोड्याच वेळेपूर्वी विश्वासला ज्ञान पाजळणारा मी आता मात्र कोलमडून पडलो होतो. त्यासोबत माझ्या मुठी आवळल्या गेल्या होत्या. माझ्या डोळ्यासमोर शहाजी राजांची ती अपमानजनक धिंड आली आणि क्षणात शिवबा राजे डोळ्यासमोर आले. ही खबर ऐकून त्यांना काय वेदना होतील. आणि आऊसाहेब? विश्वास, कुठल्या तोंडाने ही खबर मी आऊसाहेब आणि राजांना सांगू? नाही, आधी आपण शहाजी राजांना सोडून आणू आणि मगच शिवाजी राजांसमोर पेश होऊ. त्यासाठी जीव गेला तरी परवा नाही. तू नानांना खबर पाठव, आपण हार कोशिश करू. नानांवर मला संपूर्ण विश्वास आहे. माझा आदेश झाला तरी विश्वास नेहमीप्रमाणे जी बोलला नाही. तो रडत नव्हता, तर त्याच्या डोळ्यातले पाणी मात्र काही केल्या थांबत नव्हते. विश्वास, मी त्याला भानावर आणत बोललो. नाईक, मी सुरुवातीला सांगितलं दोन वाईट खबरा आहेत म्हणून. यावेळी विश्वास कसा तरी बोलला. म्हणजे? मी विश्वासच्या जवळ गेलो. दोन्ही हाताने त्याचे खांदे घट्ट पकडले. त्याची खाली गेलेली मान वर केली. त्याच्या डोळ्यात डोळे घालून बघत बोललो, पटकन बोल विश्वास. जो विचार तुम्ही केला तोच नानांनी केला. तुम्ही करणार तसाच प्रयत्न नाना करायला गेले. आणि विश्वास थांबला. माझ्या काळजाचा ठोका चुकला. मला रावे ना. बोल विश्वास, बोल. अफजल खानाच्या गोटातून शहाजी राजांना सोडवण्यासाठी नाना आपल्या साथीदारांसोबत वेश बदलून गेले. त्यांच्या डोक्यावरील योजना प्रत्यक्षात उतरवण्याआधीच मुस्तफा खानाच्या सेवकाने नानांना ओळखले. अफजल खानाला त्याने तसे सांगितले. तेव्हा निर्दयी अफजल खानाने स्वतःच्या कटारीने विश्वासला पुढे बोलवे ना. तो रडत रडत पुन्हा खाली बसला. क्रूर अफजल खानाने नानांसहित त्यांच्या 5 हेरांच्या गर्दनी मारल्या होत्या. त्यांच्या प्रेताचे तुकडे करून कुत्र्यांना खायला घातले होते. विश्वास संपूर्णपणे कोसळला होता. ती खबर सांगायला तो इथवर कसा आला असेल हा विचार माझ्या मनात आला आणि खाली बसलेल्या माझ्या लेखी महान झालेल्या विश्वासला मी मिठी मारली. त्या व्यतिरिक्त त्याची समजूत काढण्यासाठी मी स्वतः शुद्धीवर नव्हतो. त्यावेळी मी हेर नव्हतो, बहिर्जी नव्हतो, नाईक नव्हतो. मी झालो होतो 6 वर्षाचा खंडोजी. आणि माझ्या डोळ्यासमोर माझे गुरु मला एकट्याला हेरगिरीने रहस्य समजावून सांगत होते. थोडा मोठा हो मग बघू.
म्हणून मला भविष्याची ओढ लावणारे नाना, पहिल्या भेटीत मला आपल्या शिष्य म्हणून स्वीकारणारे नाना, मला त्यांच्या सर्व विद्या विश्वासापेक्षा अधिक विश्वासाने शिकवणारे नाना, माझ्या संपूर्ण आयुष्याला पुरेल इतके हेरगिरीचे ज्ञान देणारे नाना, मला नाईक बनवणारे नाना, गुरु म्हणून माझा हुकूम झेलणारे महान नाना. नानांच्या कित्येक आठवणीत मी घायाळ झालो होतो. त्यांच्या आठवणीत मी किती वेळ रडलो हे मला आज आठवत नाही. नाना विश्वाचे वडील होते आणि माझे गुरु. नानांचा चेहरा माझ्या डोळ्यापुढून जात नव्हता. मला त्यांच्याकडून कित्येक कला शिकायच्या होत्या, परंतु आता नाना मला कधीच दिसणार नव्हते. त्या दुःखातून आम्हाला कोणी बाहेर काढू शकत होते तर ते फक्त राजे होते. माणूस खचतो, पिचतो, हारतो तेव्हा तो देवाकडे जातो. आम्हाला आमचा देव जवळ केल्याशिवाय पर्याय नव्हता. खलबतखान्यात राजांना आणि आऊसाहेबांना भरल्या काळजाने आम्ही ती खबर सांगितली. शहाजी राजांना कैद झाल्याची आणि दरबारात त्यांना कैद्यात मिरवून पेश केल्याची खबर राजांनी ऐकली. त्यांच्या काळजाला पीळ पडला असेल. राजे कितीतरी खोलवर दुखावले गेले असतील, परंतु त्यांनी स्वतःच्या दुःखाचा विचार केला नाही. त्यांनी एकवार बाजूला बसलेल्या आऊसाहेबांकडे बघितले. आऊसाहेबांच्या डोळ्यात टचकन पाणी आल्याचे आमच्या नजरेतून सुटले नव्हते. राजाने आऊसाहेबांचा हात हातात घेतला आणि त्यांच्याकडे अतिशय मायेने बघत थोपटला. राजांची उमर त्यावेळी उणीपुरी 19 वर्षाची होती, परंतु त्या अवघड प्रसंगी सुद्धा स्थितप्रज्ञ असलेले राजे एखाद्या योग्यासारखे भासत होते. संपूर्ण रयतेची काळजी आई होऊन वाहणाऱ्या आऊसाहेबांना सुद्धा राजांचा त्यावेळी आधार वाटला. राजे आपल्या जागेवरून उठून विश्वासकडे आले. त्यांनी विश्वासला छातीशी धरले. दोन वेळ त्याची पाठ थोपटली. आऊसाहेबांनी स्वतःचे दुःख बाजूला सारले. विश्वासला आपल्या जवळ बोलवले. त्याला आपल्या जवळ बसवून त्यांनी त्याच्या केसातून आई आपल्या लेकराच्या डोक्यावरून हात फिरवते तेवढ्या मायेने हात फिरवला. राजे आणि आऊसाहेब यांच्यासाठी आम्ही सर्वजण हसत हसत जीव द्यायला का तयार होतो याचे ते जिवंत उदाहरण होते. विश्वास दुःख कशाचे करायचे? आमची स्वारी अपमानित होऊन आदिलशाहीच्या कैदेत पडली याचे की तुझे वडील आमचे आणि स्वारींचे अत्यंत विश्वासू नाना या जगात राहिले नाहीत याचे? तर उत्तर आहे, कशाचेही दुःख करीत बसायचे नाही. या स्वराज्याच्या यज्ञात वेळ पडल्यास उद्या आपल्याला सुद्धा आपल्या शरीराच्या समिधा अर्पण कराव्या लागतील. आज नानांनी केल्या, उद्या कदाचित आमच्या स्वारींना कराव्या लागतील. आऊसाहेब, राजेंच्या तोंडून बाहेर पडलेली ती कातर साथ जणू आऊसाहेबांना विनंती करत होती. असे अभद्र बोलू नका आऊसाहेब. आऊसाहेबांनी राजांकडे पाहिले. राजे, असे भावनिक होऊ नका. त्यापुढे जाऊन सांगतो, वेळ आली तर आम्हाला त्याच वाटेवर जावे लागेल, कदाचित तुम्हालाही. आऊसाहेब अतिशय निर्धारी बोलत होत्या. आपल्याला भावनिक होता येत नाही. भावनेपोटी माणूस कमजोर होतो. आम्ही तुमच्या हातून हा पट मांडला तेव्हा का आम्हाला कल्पना नव्हती? आपल्यालाच काय, ती स्वारींना सुद्धा होतीच. रोज आगीशी खेळत राहिलो तरी कधी ना कधी हात भाजणारच. म्हणून काही परिणामांची काळजी करून मागे हटता येत नाही. दुःख कुरवाळत बसून कमजोर होता येत नाही. लोककल्याणाचा हा डाव शेवटपर्यंत घेऊन जायचा म्हणजे त्याग करावायच लागेल. त्यावेळी आऊसाहेबांनी निर्धारी आणि वैराग्यशील बोलणे ऐकून त्यांच्या महानतेची खोली शोधण्याचा प्रयत्न करू लागलो, परंतु त्याचा तळ काही केल्या भेटत नव्हता. विश्वास त्या अमूल्य शब्दांनी सावरला. राजांना सुद्धा त्या शब्दांचा आधार मिळाला आणि मी तर त्या जगदंबारूपी आऊसाहेबांकडे बघतच राहिलो. कुठून येत असेल त्यांच्यात इतका त्याग, इतकी स्थित प्रज्ञता, इतकी समज, लोकांचा कनवळा, कुठल्याही परिस्थितीत स्वप्नांची कास न सोडण्याची जिद्द. आम्ही सांगितलेली खबर ऐकून आऊसाहेब कोलमाडून पडतील असाच विचार केला होता मी. छे, एक वेळ समुद्राचा तळ मिळेल, आकाश कवेत घेता येईल, पण या आई भवानीच्या अंतकरणाचा वेध घेणे निव्वळ अशक्य. आऊसाहेब उलट राजांना खचू देणार नव्हत्या. शिवबा, आमचं कुंकू कैदेत पडलं, आता आम्हाला काय वाटेल याचा विचार कदापि करू नका. तुमच्या आबासाहेबांमुळे कचदिल होऊ नका. परवा बाजी पाशीलकर कामी आले, आज नानांनी आपला जीव ओवाळून टाकला. असे कित्येक जीव तुमच्यावरून कुर्बान व्हायला तयार उभे आहेत. त्या सर्वांचे तुमच्याकडून एकच मागणे आहे, ही पिढ्यानपिढ्यांनी गुलामी पाताळात गाडून टाका आणि त्यांच्यावर आमच्या येणाऱ्या पिढ्यांसाठी सोनेरी स्वराज्याचे मंदिर उभारा, ज्यात सर्वजण स्वतंत्र आणि सुरक्षित राहतील. त्यांची मनीषा पूर्ण करण्याची जिम्मेदारी तुमची आहे. तुम्हाला आमची आण आहे. योग्य ते राजकारण करा. नानांचे बलिदान व्यर्थ जाऊ देऊ नका. आम्ही जरा जगदंबेशी बोलत बसतो, तीच काय ते आमचे सात्वन करील. आऊसाहेब उठल्या. राजाने आपल्या मायाळू हात आधार म्हणून पुढे केला. आऊसाहेबांनी एक वेळ आपला हात राजांच्या आणि विश्वासाच्या गालावरून फिरवला आणि धीमे धीमे पावले टाकत त्या आपल्या महाली निघून गेल्या. विश्वास सावरला होता. हे काम मला काही केल्यास जमले नसते, ते आऊसाहेबांनी क्षणात केले होते. राजे मात्र चिंताग्रस्त होते.
पण ती चिंता दुःखाची नव्हती. त्यांच्या चेहऱ्यावरून मी त्यांचे मन समजू शकत होतो. आदिलशहाने बुद्धिबळाच्या पटावर आपली चाल खेळली होती. त्यांना शह कसा द्यायचा राजे त्याबद्दल विचार करीत होते. मला राजांवर संपूर्ण विश्वास होता आणि म्हणूनच खात्री होती की राजांची चाल पडेल तेव्हा आदिलशाह चितपट होऊन जाईल. क्रमशः.